रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आपल्याला पाहायचा आहे, त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. अभंग असा आहे पहा. फळ देठाहून झडे मग मागुती न जोडे, म्हणवनी तातडी खोटी कारण उचिताचे पोटी. पुढे चळे जरी हात त्याग मागिला उचित, तुका म्हणे रणी नये पाहो परतुनी. असा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. पहिल्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात पाहूया. फळ देठाहुनी झडे मग मागुते न जोडे. फळ देठाहुनी झडे मग मागुते न जोडे. झाडाचं फळ एक वेळा देठापासून वेगळं झालं, पुन्हा जोडता येते का माऊली? पुन्हा जोडता येत नाही, पुन्हा नाही जोडू शकत आपण. पुढे महाराज काय म्हणतात पाहूया. म्हणवनी तातडी खोटी कारण उचिताचे पोटी. म्हणून कोणत्याही गोष्टीची घाई करणं हे चुकीचं आहे. जर आपण घाई केली तर कार्य बिघडू शकते, उचित कार्य होऊ शकत नाही. उचित कार्य जर करायचं असेल तर नियोजनबद्ध रीतीने याला किती वेळ लागेल तेवढा वेळ त्याला दिल्याच गेला पाहिजे. नियोजन करायचं कार्याचं, कामाचं, त्यामध्ये घाई अजिबात नको. पाहिजे तेवढा वेळ त्याला दिला गेला पाहिजे, म्हणजे वेळेत काम पूर्ण होईल आणि कसं होईल, उचित होईल, योग्य असं कार्य पूर्ण होईल, योग्यरित्या पूर्ण होईल. घाई केल्याने मात्र कार्य बिघडू शकते. बऱ्याच वेळा आपल्याकडून बोलण्याची सुद्धा घाई होत असते. पूर्ण विषय समजून न घेता, पूर्ण न ऐकता कधी कधी आपण बोलून टाकतो आणि मग पश्चाताप करावा लागतो. परंतु पश्चाताप करून काही साध्य होत नाही. आपल्या मुखामधून बोल निघून गेलेले असतात. समोरच्या मनाला जे लागायचं किंवा समोरचे जे समजायचं ते समजून जातात. आणि म्हणूनच घाई करायची नाही. कार्य करताना जर घाई केली तर त्यामध्ये चुका होऊ शकतात. नियोजन करायचं आणि नियोजनबद्ध रीतीने जर कार्य केलं तर वेळेत पूर्ण करता येते.
घाई करायची नाही म्हणजे एकदम आरामशीर करायचं असं म्हणायचं का महाराजांना? नाही. नियोजन करून पाहिजे तेवढा वेळ कार्याला दिला गेला पाहिजे. तातडी खोटी आहे, तातडी करू नये. रेल्वे स्टेशनवर जायचं आहे, ट्रेन आहे, साडेदहा वाजता आहे समजा, आणि तुम्ही जर घरूनच म्हणजे स्टेशनपर्यंत जायला अर्धा तास लागतो आरामात गेल्यानं, योग्य वेगानं गेल्यानं, परंतु तुम्ही जर म्हणजे अगदी पंधरा मिनटं राहिले असताना निघाले, तुम्हाला खूप घाई करावं लागेल, तातडी करावं लागेल. आणि या तातडीमध्ये मग तुम्हाला जर दारं लावायची असतील तर एखादं दार उघडं राहू शकते. त्यानंतर खूप वेगानं जर गेले तर पुढे अजून कोणी मध्ये येऊ शकते, ट्रॅफिक लागू शकतो, बऱ्याचशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून नियोजनबद्ध रीतीनं कार्य केलं तर त्या चुका होत नाहीत, कार्य उचित होते. कार्य उचित होण्यासाठी, योग्यरित्या पूर्ण होण्यासाठी घाई करायची नाही, तातड करायची नाही, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि महाराज हे सर्वच बाबतीमध्ये म्हणतात, हे लक्षात घ्या. विषय समजून घ्यायचा आणि नंतर त्यावर प्रतिक्रिया द्यायची, हे सुद्धा महाराजांना यामध्ये सांगायचं आहे. घाई करायची नाही कोणत्याच गोष्टीची, ज्याला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ द्यायचाच. कारण एक वेळा असं म्हणतात ना, बाण हातचा निघून गेल्यावर तो परत येत नाही. बोल निघून गेल्यानंतर तो सुद्धा आपल्याला परत घेता येत नाही. म्हणून कार्य करताना घाई न करता नियोजनबद्ध रीतीनं करायचं. फळ देठातून झडून गेलं, पडलं की ते परत लावता येते का? नाही लावता येत. तसंच पुढे महाराज काय म्हणतात पहा, पुढे चढे जरी हात त्याग मागिला उचित. जसजशा नवीन गोष्टी प्राप्त होतात, नवीन गोष्टी आपण मिळवतो, ह्या नवीन गोष्टी पूर्णपणे स्वीकारल्या जाण्यासाठी मागच्या काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. मागच्या काही गोष्टींचा त्याग करणं आवश्यक असते. मागच्या काही गोष्टींचा त्याग जर केला नाही, त्यांच्यासाठी लेटिंग गो, त्या जर जाऊ दिल्या नाहीत, त्याग केला नाही, तर नवीन गोष्टी स्वीकारता येत नाहीत. नवीन गोष्टी स्वीकारल्या तर मागच्या आणि नवीन याची एवढी गुंतागुंत होते की काही मग शक्य होत नाही कार्य करणं व्यवस्थित वेळेवर. एक छानसं उदाहरण मला आठवलं. घरी प्रत्येकाच्याच घरचा हा प्रश्न असतो. आपल्या आई असेल, बहिणी असेल, पत्नी असेल, यांचं जर कपाट पाहिलं तर साड्यांनी पूर्ण भरलेलं असते.
पूर्ण भरलेलं असते साड्यांनी, साड्याच साड्या असतात सर्व त्याच्यात. आणि काही साड्या तर अशा असतात की त्यांनी दहा दहा वर्षापासून घातलेल्या नसतात, त्या तशाच असतात ठेवलेल्या, एक वेळा घातल्या की दिल्या ठेवून किंवा वापरलेली असतात कदाचित. आणि मग नवीन येणं सुरूच असतात. मग नवीन आणि जुन्या सरमिसळ होतात, नवी कोणती जुनी कोणती हेही समजत नाही. कधी कधी तर नवीन ठेवायला जागा अपुरी पडते, तरी सुद्धा जुन्या काही बाजूला काढून ठेवत नाही, जुन्यांचा त्याग काही करत नाहीत. हे साधं उदाहरण झालं. तसंच जीवनामध्ये कधी कधी बऱ्याच वेळा आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागते. काही कधी कधी खूप दुःखद प्रसंग आपल्या जीवनामध्ये येत असतात, काही संकट येत असतात, वाईट अनुभव येत असतात. या वाईट अनुभवातून शिकायचं आणि त्यामधून शिकून काय करायचं तर ते प्रसंग जाऊ द्यायचे, जुने जाऊ द्या मरणा लागून. हेच तुकाराम महाराजांनी म्हटलं. जुनं जाऊ द्यायचं आणि नवीन जे आहे ते नवीन स्वीकारायचं, पुढे जीवनाला सामोरं जायचं, हे महाराजांना म्हणायचं आहे. जुनं काय झालं ते जाऊ दे, नव्यानं जीवनाला सामोरं जा. मागचा विचार करत बसू नका. मागचा विचार जर आपण करत बसलो तर पुढे जगता येईल का? पुढे जगता येणार नाही माऊली. आणि हेच महाराजांना यामध्ये म्हणायचं आहे, पुढे चढे जरी हात त्याग मागिला उचित. या चरणामध्ये हे महाराजांनी सांगितलेलं आहे. जुनं आहे ते जाऊ दे आणि नवीन स्वीकारा, नवीन मिळवा. आणि नवीन मिळवण्यासाठी कधी कधी मागचं विसरायचं असते, हे सुद्धा महाराज या ठिकाणी म्हणतात. पुढे महाराज म्हणतात, पहा, तुका म्हणे रणी नये पाहो परतोनी. जसं मागचं जाऊ द्यायचं आणि पुढे चालत राहायचं, कारण जीवन हे चालत राहिले तरच चालू राहते, थांबलं तर थांबून जाईल माऊली. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, एकदा का घरामधून तुम्ही बाहेर पडले आणि रणांगणावर गेले, सैन्याच्या बाबतीमध्ये एकदा का रणांगणावर तुम्ही गेले की मागं परतून पाहायचं नाही. मागं जर परतून पाहिलं, त्या जर विचारात तुम्ही असल्या, त्या विचारामध्ये आपण जर असलो तर काय होईल? हातामध्ये शस्त्र आहे, समोर शत्रू आहे, परंतु डोक्यात जर घरचे विचार असतील, मागचे विचार असतील तर नेम अचूक बसणार नाही, शत्रू वार करेल तो चुकवता येणार नाही. त्या रणांगणावर जायचं तर मागचं सर्व विसरून जायचं, मागं परतून पाहायचं नाही आणि समोरच्याला कसं नेस्तनाबूत करायचं, त्याच्यावर कसा विजय मिळवायचा हे पाहणं त्यासाठी महत्त्वाचं असते.
मागं परतून पाहायला तिथे चान्स नाही, मागं परतून पाहायचं नाही. त्याचप्रमाणे एकदा का परमार्थाच्या शाश्वत मार्गावर उडी मारली, परमार्थाच्या शाश्वत मार्गाने निघालं, शाश्वत मार्ग पकडला की तेथून सुद्धा अशाश्वत गोष्टींच्या मागे धावायचं नाही. चित्त परमेश्वराच्या ठाई ठेवायचं आणि ते प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा. एकदा परमार्थाच्या मार्गावर उडी मारल्यानंतर मागं परतून पाहायचं नाही, अशाश्वत गोष्टींच्या मागे धावायचं नाही, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे प्रपंच आणि परमार्थ दोन्हीसाठी हा अभंग महाराजांनी लिहिलेला आहे आणि यामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे महाराजांनी. जे जे बोलायचे ते विचार करून बोला, कारण गेलेला शब्द परत घेता येत नाही. जसं झाडावरचं फळ एक वेळा देठापासून सुटल्यानंतर परत त्याला चिटकवता येत नाही, तसं कोणतंच कार्य घाईघाईनं करू नका, ते बिघडू शकते. हे आपल्या प्रापंचिक मार्गामध्ये खूप कामाचं आहे. आणि व्यवस्थित कार्य करायचं असेल तर नियोजनबद्ध रीतीनं कार्य करा, हे महाराजांनी सांगितलं. आणि मागच्या ज्या गोष्टी आहेत ज्या सोडून देणं आवश्यक आहेत त्या सोडून द्या आणि नवीन गोष्टींचा स्वीकार करा. नव्यानं काही मिळवा, जे मिळवलं असेल ते ठेवण्यासाठी जागा सुद्धा पाहिजे, ती जागा करा. नाहीतर मागच्यामध्येच जर आपण गुंतून पडलो तर नवीन स्वीकारता येईल का? नवीन स्वीकारता येणार नाही. एखादा दुःखद प्रसंग घडलेला आहे जीवनामध्ये, किंवा पराभव झाला किंवा खूप मोठं नुकसान झालं, त्या नुकसानाचाच जर आपण डोक्यामध्ये विचार ठेवला, तोच विचार करत बसलो. उदाहरणार्थ एखादं एखाद्यानं जीवनभर कष्ट केले आणि तीस पस म्हणजे असं म्हणेल मी साठ सत्तर लाख रुपये त्यानं एखाद्या सौद्यामध्ये गमावले, कोण्यातरी जवळच्यानं फसवलं आणि ते गेले त्या सौद्यामध्ये. मग आता त्यामधून बाहेर कसं पळायचं ते पाहायला पाहिजे. आता समजा ते विकलं पस्तीस चाळीस लाखामध्ये, ते विकल्यानंतर मग दुसरं काही घेतलं ते सुरू आहे. परंतु डोक्यामध्ये जर आपलं पस्तीस लाखाचं नुकसान झालं हेच जर ठेवलं तर पुढे तो माणूस प्रगती करू शकेल का? प्रगती करू शकणार नाही. आणि म्हणूनच जुनं जे आहे ते जुनं विसरायचं माऊली आणि नवीनला सामोरं जायचं, नव्यानं जीवनाला सामोरं जायचं. एखादा दुःखद प्रसंगसुद्धा कधी कधी घडतो, तोच आळवत बसायचा नाही. सुख येईलच, दुःखानंतर सुख येतच असते. म्हणून दुःख विसरायचं आणि सुखाच्या शोधामध्ये पुढे चालत राहायचं, याचंच नाव जीवन आहे. आणि हे महाराजांनी जीवनाचं तत्वज्ञान या अभंगामधून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा परत एकदा हा अभंग पाहूया. फळ देठा हुनी झडे, मग मागुते न जोडे, म्हणून तातडी खोटी, कारण उचिताचे पोटी. पुढे चढे जरी हात, त्याग मागिला उचित. तुका म्हणे रणी नये पाहो परतोनी, तुका म्हणे रणी नये पाहो परतोनी. असा संत तुकोबारायाचा अभंग आहे. त्या माऊली अजूनही माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.